सटाणा शहरातून जाणाऱ्या साक्री शिर्डी या रस्त्याचे सुरू असलेले काँक्रिटीकरणाचे काम दीर्घकाळापासून अपूर्ण असल्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणावर गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. विशेषतः शहराचा मुख्य चौक असलेल्या दोधेश्वर नाक्यावर अपुऱ्या कामामुळे दररोज प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण होत आहे. पंडित धर्मा पाटील चौक हा सटाणा शहरातील प्रमुख चौक असून येथे ग्रामीण भागातून येणाऱ्या वाहनांची संख्या मोठी आहे. रस्त्याचे संथ गतीने सुरू असलेले काम, खड्डे, उचललेली माती आणि रस्त्यालगत उभ्या केलेल्या वाहनांमुळे वाहतूक व्यवस्था पूर्णपणे कोलमडत आहे. स्थानिक व्यापारी, वाहन चालक व नागरिक या परिस्थितीमुळे हैराण झाले असून शाळा कॉलेजची वेळ तसेच बाजारपेठ भरलेल्या वेळेत वाहतूक ठप्प होते. त्यामुळे अपघातांचा धोका देखील वाढला आहे. विकासासाठी रस्त्यांचे काम गरजेचे असले तरी नियोजनाचा अभाव आणि कामाची संथगती यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. संबंधित ठेकेदार व प्रशासन यांच्याकडून लवकरात लवकर रस्त्याचे काम पूर्ण करण्याची व काम पूर्ण होईपर्यंत संबंधित ठेकेदार यांनी या ठिकाणी वाहतूक सुरळीत करण्यासाठी आपल्या माणसांची नेमणूक करावी अशी मागणी नागरिक व वाहन चालक यांच्याकडून होत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव नंदाळे, सटाणा.